तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. सुंदर मजनारी पंचानन मनोहर सुंदर सुखकारी.
षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटी नाम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू.
आहे आहे यो कोणतो वळखलं? वळखलं कोणतो? ए ए टायसू गप. कोणतो? अगे तो टीव्ही वरती भाऊचा धक्का.
काय?
भाऊचा धक्का येताना तो टीव्हीवर तो बडबडता तो बुवा रितेश देशमुख.
माहिती नाही.
भाऊचा धक्क्यावर येता ब सगळ्यांका बडबडता तो काय?
तो यो.
यो दाढी दिसत नाही तुका?
गाडी.
बडबडीतल्या घोळ
मग.
सगळ्यांका बडबडता बघितलं ना? हा, त्याका सांग आता पुढे उद्या जातलो परत. थंय बडबडाक त्यांका.
परत थंयच जातलं, थंय बडबडच जातलं.
मग सगळ्यांका वटणीवर आणूचा लागता ना.
होय. लग्न केलं?
नाही अजून होऊचा.
नाही, अजून खंय
होता माझा लग्न आता.
कधी?
डिसेंबर मध्ये.
आता चालू आहे ना टीव्हीवर म्हणून तो अजून रवलो थांबलो.
बिझी असो नंतर जातलंय. होय.
अंकिता पण, अंकिता पण आहे ना?
अंकिता माहिती आहे? अंकिता वालावलकर.
केडला केडला बडबडलं त्यात.
याच्याला ना.
हा, टीव्हीवर दिसता ना तुका? कशी खेळता ती? कशी खेळता?
आता बरी पण भांडत नाही.
हा.
काय?
भांडत नाही ती लोक.
लय भांडत ना.
अंकिता शांत असता ना? अंकिता शांत आहे ना?
त्याच्यातच आता दुखला का आपण कसा त्याच्यात कसा आहे.
आणि तर निकी.
आणि त्या दुसरा.
हा दुसरा
ह्यो ह्यो बघ, ह्यो भाऊचो धक्को आहे. ह्यो बाहेर ना, बाहेर कपडे घालून उभो असता बघ आहे. मी तुम्हाला शिक्षा देतो म्हणून तो ह्यो तो बुवा बुवा 2 दिवस असता बघ तो ह्यो.
शनिवार रविवार, शनिवार आणि रविवार.
बाकी?
बाकी नाही.
कामावर नंतर शनिवार रविवार झाल्याच्या नंतर कामावर ऑफिसमध्ये.
ऑफिसमध्ये.
भाऊचा धक्का, भाऊचा धक्का.
रुचिता शिर्के माझा घर शोधत शोधत इथपर्यंत येता आणि फोन करता घराकडे कधी येऊकच नाही म्हणून.
काय काय?
रिसेप्शनला इल्ललच नाही.
हो, पण तिकडे इलेलो, इकडे घरात.
मग हायच घर. या, तुमचं स्वागत असा आमच्या घराकडे.
Thank you, thank you. तिकडे गौरी पण ब्लॉग स्टार्ट करून होता.
चला चला, गर्दी आतमध्ये परत.
गर्दी आहे, लवकर चला, लवकर चला, पटापट पाया पडा आणि परत.
ए डायसो, काय?
ठीक आहे.
ते जाड झालो की नाही हो?
कैसे दिसत, जाड दिसत.
लगीन झाला ना.
आणि काय?
लगीन होऊन 3 वर्ष झाली मला.
त्या 3 वर्षातच झाड झालं.
तर नमस्कार मंडळींनो, आजचो 10वो दिवस असा बाप्पाचो आणि आज आता तयारी झालेली आहे. 10:30, 10:45 झालेले आहेत. आमच्याकडे शेवटचा भजन रवलेला आमच्या वाडीचा आणि त्या भजनाक आता मी चाललंय. <clears throat> तर शेवटचा भजन मी थोडाफार तुमका दाखवीन, पण उद्या थोडा वाईट वाटतला, कारण गणपतीचे 11 दिवस असतात ते माहोल थोडो वेगळोच असता, भारी असता, त्यामुळे थोडा वाईट वाटतला. पण पुढच्या वर्षीची वाट. हां, तर आता आपण भजनाक चाललो. माझ्या आवडीची दोन गाणी असत, ती घेतल्याने तर ती तुमका बघू भेटतलीच असत. त्यातलं एक श्री कुठचा गाणं?
काय?
आपल्या घेऊचा हा.
जायबा किसना.
हा, जायबा किसनाचा एक असा आणि एक दुसरा असा. त्या जर घेतल्याने तर आता तुमका दाखवतोय मी. चला आता जाऊया, सगळेजण वाट बघतात.
तुमच्या संगतीने.
येईन तुमच्या संगतीने बा, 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 येईन तुमच्या संगतीने बा. हे एके दिवशी यशोदा माईने सर्वच तुमचा केला ले बा. एके दिवशी यशोदा माईने गाईचा खरवस केला ले बा. एके दिवशी यशोदा माईने गाईचा खरवस केला रे बा. एके दिवशी यशोदा माईने गाईचा खरवस केला रे बा. समध्या पोरांना लोटी लोटी दिला, मला तर अर्धा दिला रे बा. समध्या पोरांना लोटी लोटी दिला, मला तर अर्धा दिला रे बा.
समध्या पोरांना लोटी लोटी दिला, मलाच अर्धा दिला बा. समध्या पोरांना लोटी लोटी दिला, मलाच अर्धा दिला.
समध्या पोरांना लोटी लोटी दिला, मला अर्धा दिला रे बा. समध्या पोरांना लोटी लोटी दिला, मला अर्धा दिला रे बा.
बघाया गेलो रे मिला रे बा, बघाया गेलो रे मिला रे बा, बघाया गेलो रे मिला रे बा.
मागाया गेलो रे बा, मीत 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 मागाया गेलो रे बा.
मीत मागाया गेलो रे बा, मनाच्या मुकुटून धरलंय बा, आणि मारलंय बा,
आणि
रडलंय बा, आणि
मारलंय बा, आणि
रडलंय बा.
बाकीजना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. बाकीजना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. बाकीजना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. येईन तुमच्या संगतीन बा, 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 येईन तुमच्या संगतीन बा. बाकीजना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. बाकीजना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. बाकीजना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा.
बोल्या केल्यान बा, एके दिवशी यशोदा माईने मऊ मऊ पोल्या.
केल्या रे बा. एके दिवशी यशोदा माईने मऊ पोळ्या केल्या रे बा. एके दिवशी यशोदा माईने मऊ पोळ्या केल्या रे बा.
एके दिवशी यशोदा माईने मऊ मऊ पोळ्या केल्या रे बा. एके दिवशी यशोदा माईने मऊ मऊ पोळ्या केल्या रे बा.
एके दिवशी यशोदा माईने मऊ मऊ पोळ्या केल्या रे बा. एके दिवशी यशोदा माईने मऊ मऊ पोळ्या केल्या रे बा.
समद्या पोरांना एक एक दिली,
मला तर अर्धी दिली रे बा. समद्या पोरांना एक एक दिली,
मला तर अर्धी दिली रे बा.
समद्या पोरांना एक एक दिले, मला तर अर्धे दिले रे बा. समद्या पोरांना एक एक दिले, मला तर अर्धे दिले रे बा.
समद्या पोरांना एक एक दिली, मला तर अर्धी दिली रे बा. समद्या पोरांना एक एक दिली, मला तर अर्धी दिली रे बा.
समद्या पोरांना एक एक दिले, मला तर अर्धे दिले रे बा. समद्या पोरांना एक एक दिले, मला तर अर्धे दिले रे बा.
इथं मागाया गेलो रे बा, मला तर उचलून धरलंय बा. इथं मागाया गेलो रे बा, मला तर उचलून धरलंय बा. दुबू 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 मारलंय बा, आणि फुटू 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 रडलंय बा. अरे दुबू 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 मारलंय बा, आणि फुटू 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 रडलंय बा.
हे काय बागीतना आता गड्याने येईन तुमच्या संगतीन बा. काय बागीतना आता गड्याने येईन तुमच्या संगतीन बा. काय बागीतना आता गड्याने येईन तुमच्या संगतीन बा. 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 काय बागीतना आता